नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. नवीन वर्षाचा पहिला पहिला सण अर्थातच मकर संक्रांत. महाराष्ट्रात सवाष्ण स्त्रिया या मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू उत्सव साजरा करतात. संक्रांत हा सण तीन दिवसांचा साजरा होतो. त्यात प्रामुख्याने भोगी, संक्रांत आणि किंक्रांत या तीन दिवसांच्या उत्सवाचे चैतन्याचे वातावरण पाहायला मिळते. मकर संक्रांतीला हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला विशेष महत्त्वाचे मानले जाते. उत्तरायणात येणारा हा एक सण ज्यात साधना करणाऱ्यांसाठी पोषक असे वातावरण असते, त्यामुळे साधकाने केलेली साधना फलदायी होते. अशातच हळदी कुंकू एकमेकांना देणं म्हणजेच एका स्त्रीने दुसऱ्या स्त्रीचा सन्मान करणं होय. आर्य संस्कृतीत स्त्रीला आदिशक्तीचे रूप मानलं गेलेलं पाहायला मिळतं. आपल्या अतिप्राचीन संस्कृतीमध्ये स्त्रीमधल्या या मातृरूपाला पूजनीय मानलं गेलेलं आहे. या कुंकवाचं महत्त्व शृंगारा इतकंच दैवी आणि पूजनाचा एक अविभाज्य भाग म्हणून बघितलं जातं. दुर्गा पूजेत या कुंकवाला अतिशय महत्त्व असून सप्तमातृकांच्या पूजा ही कुंकवाशिवाय अपूर्णच मानतात. ग्रामदेवतांना देखील कुंकू अतिप्रिय म्हटल्याचं पाहायला मिळतं. त्यातच हळदी कुंकू समारंभ हा एक आपल्या संस्कृतीचा अविभाज्य घटक म्हणून समोर येतो. संक्रांत काळात केला जाणारा हळदी कुंकू हे पेशव्यांच्या काळापासून चालत आलेली परंपरा समाजात रूढ आहे. श्रीमधल्या आदिशक्तीचा, मातृशक्तीचा सन्मान या माध्यमातून केला जातो आणि एका सवाष्णाकडून दुसऱ्या सुवासिनीला हळदी कुंकू दिले जाते. त्यातच हळदी कुंकू देणं जणू त्या स्त्रीमधल्या आदिशक्तीला शरण जाऊन तिचा सन्मानपूर्वक आदर करणं असंच म्हणता येईल. अर्थातच भेटवस्तू देणारं आणि आनंद व्यक्त करणं होय. म्हणूनच या दिवसात महिला एकमेकांकडे जाऊन हळदी कुंकू लावून तिळगुळ, फुटाणे, गोड पदार्थ आणि भेटवस्तू देतात. एकमेकांकडे गेल्याने प्रेम वृद्धी होते व त्यातून आपल्या संस्कृतीच्या उदारतेची ओळख होते. संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत आपल्या सवडीने कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. महिला वर्गाला एकत्र येऊन सलोखा निर्माण होतो. त्यातूनच विचारांचे आदान प्रदान देखील होते. हळदी कुंकू एकमेकांना दिल्याने सुवासिनींच्या मधील दुर्गा देवीचे आदिशक्तीतील अव्यक्त रूपाचे स्मरण होऊन पूजन केले जाते व दुर्गा देवीची कृपादृष्टी लाभते. वाण देताना नेहमी पदराच्या टोकाच्या स्पर्शाने वाण दिले जाते. वाण देणं अर्थातच दुसऱ्या जीवातील देवतत्वाला तन मन धन त्यागून शरण येणं होय. वाण देण्याने देवत्व जागृत होतं व ते देवतत्व आशीर्वाद रूपी लाभतं, ज्याच्या अनुषंगाने इच्छित फळप्राप्ती होते व दिलेले दानही सत्कारणी लागते.
तशातच नववधूसाठी विशेष महत्त्व या संक्रांती उत्सवाला आणि हळदी कुंकवाला असलेलं पाहायला मिळतं. लग्नानंतर पहिली पाच वर्ष विशिष्ट प्रकारची वाणं देऊन हळदी कुंकू साजरं केलं जातं. त्यात नववधूला संस्कृतीची जपणूक आणि परंपरांची ओळख व्हावी हा मुख्य हेतू असावा. पहिल्या वर्षी कुंकवाचा करंडा वाण म्हणून दिला जातो. त्यातही हळदी कुंकू हे सौभाग्याचं प्रतीक असलेलं मुक्त हस्ताने स्वतः भरून घेण्याची परंपरा काही ठिकाणी दिसून येते. म्हणजेच हळदी कुंकवाचा करंडा असेल त्यात स्वतःच्या हाताने हळदी कुंकू लोटावं, भरून घ्यावं असं सांगतात. दुसऱ्या वर्षी सौभाग्याचं लेणं असलेल्या हिरव्या काचेच्या बांगड्या वाण म्हणून दिल्या जातात. तेच तिसऱ्या वर्षी शृंगारासाठी वापरल्या जाणाऱ्या वस्तू, ज्यात प्रामुख्याने कंगव्यासारख्या गोष्टींचाही समावेश असतो. चौथ्या वर्षी छानसा आरसा दान दिला जातो आणि त्याचं वाण म्हणून वाटप केलं जातं. पाचव्या वर्षी खोबऱ्याच्या वाटीला हळदी कुंकू लावून सवाष्ण स्त्रीला एक वाटी देऊन दुसरी वाटी स्वतःलाही ठेवली जाते. अशी ही परंपरा काही भागात पाहायला मिळते व त्यानंतर मात्र येणाऱ्या प्रत्येक वर्षी दिले जाणारं वाण हे ऐच्छिक असतं. हळदी कुंकवाच्या निमित्ताने एकमेकांच्या घरी जाऊन विचारांची देवाणघेवाण होऊन स्नेह आणि प्रेम वृद्धिंगत होते. संक्रांतीचा सण मुळातच नात्यांमधला गोडवा जपण्याचा, झाले गेले विसरून प्रत्येक नात्याला नव्याने जपण्याचा उत्सव आहे. हळदी कुंकू हे प्रत्येक स्त्रीसाठी अतिशय मोलाचं मानलं जातं. संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू केलं जातं. तसंच गौरी गणपती, नवरात्र यासारख्या धार्मिक उत्सवातही सवाष्णांकडून हळदी कुंकू साजरं केलं जातं. तर मग अशा पद्धतीने तिळगुळ घ्या गोडगोड बोला असे म्हणत मकर संक्रांत वैचारिक देवाणघेवाणीतून नाती जपण्याचा, आपल्या संस्कृतीचा संदेश देणं स्त्रियांना हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामुळे सहज शक्य होतं. तेव्हा आशा करते आजच्या या व्हिडिओमधील माहितीचा आपल्याला नक्कीच फायदा होईल. तर मग व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. अशा छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसाठी उत्कर्ष ज्योतिष चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर सुद्धा करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.